बातमी जतमधून. जत तालुक्यातील निगडी बुद्रुक येथे बंजारा समाजाचा मेळावा पार पडला.
माजी सदस्यांना विनंती राहील, सत्काराचं स्वरूप आपण तयार ठेवा.
या कार्यक्रम प्रसंगी जत तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय विक्रम सावंत.
कदम साहेबांना विनंती आहे, निवेदन स्वीकारावं. खासदार विशालदादा पाटील यांना विनंती आहे.
खरं तर हा जत तालुक्यात मला वाटतंय पहिल्यांदा जतच्या इतिहासातच बंजारा समाजाचा मेळावा होतोय आणि हे मेळावा ज्याच्या मार्गदर्शनाखाली होतोय ते आमचे रोहित, त्यांना या ठिकाणी मनापासून मी धन्यवाद देतो. त्यांच्या सर्व टीमला मनापासून धन्यवाद देतो. आज इथं विचारमंचावर खासदार आहेत विशालदादा, त्याचबरोबर सन्माननीय माजी मंत्री विश्वजित कदम साहेब आहेत. यांच्या माध्यमातून आपल्याला ज्या पद्धतीनं आपल्याला विधिमंडळात जे आज जत तालुक्याच्या प्रश्नांच्या बाबतीत त्या पटलावरच नव्हते ते काम आज विश्वजित कदम साहेब असतील, मी असेल, जे पटलावर आणून मांडण्याचा प्रयत्न या निमित्तानं केलेला आहे. आज येणाऱ्या काळात सुद्धा विस्तारित म्हैसाळ योजनेच्या माध्यमातून आज शासनाचं सुद्धा कर्नाटक राज्याला पत्र गेलेलं आहे की बाबा आमचं विस्तारितचं काम होऊस तोपर्यंत जे कर्नाटक राज्याकडं असलेलं आठ टी एम सीचं पाणी आहे ते शिल्लक पाणी दरवर्षी तुबची बबलेश्वर योजनेतून मिळावं अशी या निमित्तानं आपण एम बी पाटील साहेबांना आग्रह केला होता. आज तुबची बबलेश्वरच्या माध्यमातून आपल्याला पाणी थोडंफार या ठिकाणी यायला सुरू झालेलं आहे. थोडाफार दोन दिवसापुढे पूर्वी या निमित्तानं जो मोटरींचा बिघाड झाल्यामुळं आज या निमित्तानं आपल्याला पाणी निश्चितपणाने एक अभिवचन या निमित्तानं मी आपल्या सर्वांना या जनतेला देऊ शकतो. निवडणूक आली की ही लोक बाहेरची लोक येतात आणि आपल्याला ज्या जतच्या भागात इलेव्हन्थ आवरला येऊन सत्ताधारी करून बाकी वेगवेगळे आज प्रयोग करून त्या सत्ताधारी बनण्याचा प्रयत्न या निमित्तानं करतायत, अशा लोकांना सुद्धा आपण या जत तालुक्यातल्या लोकांनी आज वेगळ्या पद्धतीनं आज त्याचा जो भूमिपुत्र आहे त्यांच्याच मागं आपण लागलं पाहिजे अशा पद्धतीची या निमित्तानं विनंती. या बंजारा समाजाला खऱ्या अर्थानं कुणी न्याय दिला असेल तो काँग्रेस पक्षानं दिलेला.